नमस्कार, नविशा किचनमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज आपण चिकन फ्रायची रेसिपी करत आहोत. त्यासाठी अर्धा किलो बोनलेस चिकन घेतलेलं आहे. स्वच्छ 4-5 पाण्याने धुवून घेतले. आता त्याचं साहित्य सांगते तुम्हाला. कोथिंबीर, लसूण आणि एक कांदा बारीक कापून घेतला आहे. त्याचं वाटण तयार करूया आपण. दांडांसकट कोथिंबीर घेतलेली आहे. थोडंसं पाणी टाकून वाटून घेऊ. 10-12 लसणाच्या पाकळ्या आहेत. हे बघा, थोडंसं पाणी टाकून वाटून घेतलं आहे. तर सगळं चिकनवर टाकून घ्यायचं आणि अर्धा चमचा आलं लसूण पेस्टसुद्धा टाकायची आणि सर्व साहित्य मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे सर्व मिक्स करून घेते. साहित्य सांगते तुम्हाला. आपण मसाले कुठले घेणार आहेत. लाल मिर्च पावडर एक ते 1.5 चमचा आहे, कॉर्नफ्लॉवर 2 चमचे, जिरा पावडर, फूड कलर आहे, गरम मसाला आणि कश्मीरी लाल मिर्च पावडर आणि 2 अंडी. जिरा पावडर आणि गरम मसाला आणि कश्मीरी लाल मिर्च पावडर 1-1 चमचा घेतला आहे आणि लाल मिर्च पावडर हे 1.5 चमचा आहे. कॉर्नफ्लॉवरचा आपण आपल्या चिकनला क्रिस्पीपणा येण्यासाठी आपण कॉर्नफ्लॉवरचा वापर करतोय. सर्व मिक्स करूया. त्याच्यावर फूड कलर टाकते. कलर आपल्या चिकनला खूप छानसं येण्यासाठी रेड कलरचा आहे फूड कलर. व्यवस्थित मिक्स करून घेऊ. चमच्याने होणारच नाही आहे ते, हाताने व्यवस्थित मिक्स करूया. हे बघा, व्यवस्थित मिक्स करून झाले. आपलं मीठ राहिलेलं आहे, अर्धा चमचा हळद आणि चवीप्रमाणे मीठ घेऊया आपण. आणि आपण जी 2 अंडी घेतलेली आहेत ते सुद्धा टाकूया त्याच्यात फोडून.
सर्व मिक्स करून झाले. आता आपण ह्याला अर्धा तासासाठी मॅरिनेट करायला ठेवू. अर्धा तास झालेला आहे. सर्व मस्त मिक्स झालेलं आहे. त्याच्यावर अर्धा लिंबू टाकतोय आपण पिळून, लिंबाचा रस. तेलसुद्धा आपलं तापत ठेवलेलं आहे. तर आपण ज्यावेळेस चिकन फ्राय करणार आहे त्यावेळेस आपलं तेल प्रथम चांगलं कडकडीत गरम करायचं आणि नंतर ना आपलं टाकायचं एक 5 मिनटं आधी गॅस बारीक करायचा, 2 मिनटं आधी सॉरी, आणि नंतर ना चिकनचे पीस टाकायचे आणि बॅटरमध्ये व्यवस्थित चिकनला कोटिंग करायचं आणि मग सोडायचं ते. आणि 2 मिनटं तरी हलवायचं नाही आहे, नाही तर वरचं कोटिंग सगळं मग तेलामध्ये निसटतं. त्यामुळं 2 मिनटं झालेले आहेत. आता पलटी मारून घेऊ. हे बघा, आणि व्यवस्थित मंद गॅसवर कुरकुरीत होईपर्यंत तळायचं त्याला. मस्त कलर आलेला आहे चिकनला. आपलं चिकन पण कुरकुरीत झालेलं आहे. साईडला काढू. पहिली बॅच मी तळून घेतली होती, ही दुसरी बॅच आहे, काढते साईडला. चिकन पण आपलं छान असं शिजलेलं आहे, तेलातच मस्त असं शिजलंय. कलर पण छान आलेला आहे याचा. लेग्सला पण कोटिंग पण खूप छान बसलेले आहे अशी सगळीकडनं. काढूया, आपलं तळून झालेलं आहे, तयार आहे आपले चिकन फ्रायची रेसिपी. काढते मी सर्व. हे बघा, तयार आहे आपली चिकन फ्रायची रेसिपी. खूप सुंदर, साधी आणि सोपी रेसिपी आहे आणि घरगुती साहित्यामध्ये होणारी आहे. त्यामुळं नक्की ट्राय करा ही रेसिपी चिकन फ्रायची. माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर, कमेंट जरूर करा. कोण नवीन असेल तर सबस्क्राईब करा आणि माझा हा व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. बाय सगळ्यांना.